तर बातमी कोल्हापुरातून. कोल्हापूर महापालिकेकडनं पाळीव आणि हिंस्त्र कुत्र्यांना फिरवण्यासाठी नियम घालण्यात आलेत. या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या संबंधित मालकाकडनं त्यांचे कुत्रे जप्त करण्याचा इशारा देत जाहीर नोटीसच काढण्यात आली आहे. याबाबत कोल्हापूर महापालिकेकडनं तशी जाहीर नोटीस काढलेली आहे. रॉटविलर, पिटबुल, जर्मन शेफर्ड यासारख्या हिंस्त्र स्वभावाच्या कुत्र्यांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि अशा रस्त्यांवरती मोकळे फिरवण्यात येत असलेल्या कुत्र्यांच्या पालकांना, पाळीव प्राणी जे सांभाळत आहेत अशा सर्व जणांना या सूचना करण्यात आल्या आहेत, कारण नागरिकांना त्याचा त्रास होतोय. अशा घटना वारंवार घडतायत. त्यामुळे हिंस्त्र आणि पाळीव कुत्र्यांना यापुढे बाहेर फिरवत असताना त्यांच्या तोंडाला पट्टी तसंच बेल्ट लावणं हेही बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तर पाळीव कुत्र्यांसाठी कोल्हापूर महानगरपालिकेने एक महत्त्वाचा नियम केलेला आहे. रॉटविलर, पिटबुल, जर्मन शेफर्ड यासारख्या कुत्र्यांसाठी नियम बंधनकारक केलेले आहेत. या कुत्र्यांना बाहेर फिरवत असताना त्यांना बेल्ट बांधणं आणि तोंडाला पट्टी असणं हे आवश्यक करण्यात आलेलं आहे, जेणेयोगे इतर रहिवाशांना, नागरिकांना त्याचा फटका बसू नये, त्याचा त्रास होऊ नये. यापूर्वी अशा काही घटना घडलेल्या आहेत ज्याचा फटका हा सर्वसामान्य नागरिकांना बसलेला होता. त्यामुळे पाळीव कुत्र्यांसंदर्भात सुद्धा एक महत्त्वाची नियमावली ही काढण्यात आलेली आहे. कोल्हापूर महापालिकेने काढलेली ही नियमावली आहे आणि जर या नियमांचं पालन केलं गेलं नाही तर मात्र जो पाळीव कुत्रा आहे तो जप्त केला जाईल अशा सूचना देण्यात आल्या. अधिक माहिती घेऊयात विशाल पुजारी यांच्याकडनं. विशाल, यापूर्वी घडलेल्या अशा कोणत्या घटना की ज्याच्यामुळे असा नियम समोर आणावा लागलाय?
प्रज्ञा, खरं तर पाहायचं झालं तर कोल्हापुरात अनेक दिवसांपासून कुत्र्यांची दहशत जी आहे ती वाढताना पाहायला मिळते आणि अशातच हे जे नवीन कुत्रे असतील, जे जर्मन शेफर्ड असतील, रॉटविलर असतील, असे काही हिंस्र जे कुत्रे आहेत ते पाळण्याचं प्रमाण जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. हे कुत्रे फिरत असताना बऱ्याचदा सकाळी किंवा संध्याकाळच्या सुमारास लोक ज्यावेळेस मॉर्निंग वॉक असेल, सायंकाळी वॉकिंग असेल त्यावेळेस करत असताना हे कुत्रे फिरत असतात आणि याच वेळेस लहान मुलं असतील, ज्येष्ठ लोक असतील ते सुद्धा फिरायला येत असतात आणि अशा वेळेस अनेकदा हे कुत्रे जे आहेत ते धावून जाण्याचे प्रमाण वाढलेलं असतं.
नक्कीच
त्यामुळेच महानगरपालिकेकडून एक हा जो नियम घालण्यात आलेला आहे की तोंड जे असे हिंस्र प्राणी असतील त्यांच्या तोंडाला एक मास्क जो आहे तो लावणं गरजेचं आहे आणि अशी नोटीस जी आहे ती जारी केलेली आहे.
नक्कीच
खरं तर यामुळे नक्कीच एक चांगलं आरोग्य सुद्धा नागरिकांचं अबाधित राहील, सुरक्षा सुद्धा राहील. याबाबतचा हा निर्णय जो आहे तो महापालिकेचा पाहायला मिळेल.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद विशाल या संपूर्ण माहितीसाठी.